आमदार गणपत गायकवाड यांच्या प्रयत्नाने मंजूर करण्यात आलेल्या कामांचा भूमिपूजन सोहळा आज आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गणपत गायकवाड यांच्या हस्ते संपन्न झाला. कल्याण पूर्वेतील अनमोल गार्डन रस्त्यालगत RCC gutter बनविणे तसेच डॉर्ली गावातील आकाश गायकर ऑफिस ते ओमकार टोकरे चाळीपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे 22 लक्ष निधी, श्री राम म्हात्रे यांच्या घरापासून ते विठ्ठल पाटील यांच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे 22 लक्ष निधी, आदरणीय डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी कमान ते भाई कोतवाल चौकापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे 1 कोटी 51 लक्ष निधी, श्री राम म्हात्रे ते विठ्ठल पाटील यांच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे 45 लक्ष निधी, श्री मलंग मुख्य रस्ता ते राजाराम कॉलनीपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे 35 लक्ष निधी, अप्पाजी नगर चाळ क्रमांक 1 ते श्री स्वामी समर्थ कॉम्प्लेक्सपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे 25 लक्ष निधी या कामांचा भूमिपूजन सोहळा पार पडला. यावेळी माजी उपमहापौर मोरेश्वर भोईर, श्याम पाटील, राजेंद्र वारे, कैलास काळे, तानाजी सुतार, राजेश द्विवेदी, उपेंद्र दुबे, नवीन झा, सारखे sir, Naseem Shaikh, Rakesh Singh, Laxmikant Lokhande, SK Chavan, Arvind Nair, AR Hakim, Pragati Moreshwar Bhoir, Nilima Bhoir, Ragini Kale, Jayashree Kotpe, Rajaram Chavan, Mukta Lokhande, Asha Bhise, Maya Shreshtha, Sandhya Patel, Sushma Dharma Adhikari, Rachana Dongre, Vaishali Sarkhe, Rupali Pansare, Sneha Yewale व अभिमन्यू चिकनकर, महेश चिकनकर, आकाश गायकर, राम पवार, महेंद्र फुलोरे, अनिल चिकनकर, विश्वास फुलोरे, सुनीता चिकनकर, उर्मिला चिकनकर, संध्या फुलोरे, महेश चिकनकर, अनिल चिकनकर, दर्शना चिकनकर, संजय राणे, सदानंद राणे, शुभांगी राणे, दीपक रसाळ, अरविंद रसाळ, नितीन चिकनकर, गोपी रसाळ, रमेश पाटील, कमलाकर पाटील, रवी राणे, कोमल राणे, दीपू रसाळ, मुरलीधर राणे, एकता चिकनकर, शिवाजी फुलोरे, विठ्ठल चिकनकर व इतर आदी रहिवासी उपस्थित होते.
सर्च करा, बघा तुम्हाला तुमचं घर कसं वाटतंय का. घर असावं घरासारखं, नको तर नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तर नुसती नाती. टचपॅडच्या जमान्यात घरातला आपला टच संपत चाललाय हो, पण संपलं नाहीये ते गणपतदादांचं आपल्यावरचं प्रेम आणि ते संपून पुरून घेणार नाहीये. आज ज्या पद्धतीने फटाके फुटले, थोडे फटाके नाही, भरपूर फटाके वाचवून ठेवा. विजयश्रीला परत सुलभाताई येणार आहे आणि एवढा केक पुरणार नाहीये, तो विजयश्रीचा केक असणार आहे. तर तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा शारदीय नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी अभिदादा तुम्हाला विनंती करतो, हा निघालो, 2 मिनिटात निघालो, हे कधीच निघत नाही वेळेत. मी गेली 18-19 वर्ष होम मिनिस्टर वेस्ट, पूर्वी मी आदेशदादांबरोबर करायचो खेळ मांडीला आणि आता मी स्वतः
संत बाबा पुकारतो कायम पटी कीर्तिवान.
उद्धराय जन जड जीवा, वाढवाया सुख भक्ती भाव धर्म, कुळाचारी नाम येतोबाचे, तुका म्हणे गुण चंदनाच्या अंगी, आणि तैसे तुम्ही जगी संत जन मायबाप हो. शोभाताई, आज तुमच्या समोर हा माणूस बसलाय, आज हा लॉकर घेऊन, तर तुमच्या एरियामध्ये 35 वर्ष हमाली केलेला महात्मा आहे हा. तुमचा नामा सेठ, भगवान सेठ, तुमच्या हे जनता पार्टीमध्ये आवाज देऊन आलेला आहे संत जनानो. आणि ह्या आज नगरीमध्ये आहे संत जनानो. आणि या नगरीवर तुम्ही लक्ष ठेवा आणि तुम्ही ठेवताल हे दासला अपेक्षा आहे. दास लय दिवस 35 वर्ष, आणि ज्या वेळेस म्हातारीचा गणपती ठाण्यामध्ये पहिला दुसरा नंबर येत होता आणि दास सेवेला असायचा, तर तुमच्या चरणावर विनंती आहे. आणि तुम्ही कुठं म्हणता तिथं आम्ही सगळेजण उभा आहे आणि आमचं कार्य तुमच्याशी होणार नाही. जनता पार्टी आणि शोभाताईच्या नावानं चांग भलं.